Hey hello everyone, welcome to my vlog. नाईटला व्लॉग शूट करते. स्वयंपाक वगैरे चालला आहे. आता वांगी वगैरे भाजून घेतली, कांदा टोमॅटो सगळं कापून घेतलेलं आहे, भरीत झालं. त्याच्यानंतर चपात्या पण झाल्या. मग जरा वेळ बाहेर गेली आणि भैयासोबत काहीसं प्रँक केलेला आहे आम्ही. पुढं तुम्ही पहा.
आता आम्ही भैया प्रँक करणार पिक्चर बघायला, पण तिकीट काही भेटलेली नाहीये त्या दोघांना. तरी पण भैयाला रेडी वगैरे व्हायला सांगितले आम्ही. आणि आता पुढचा व्हिडिओ तुम्ही बघा.
बघून कशाला आम्ही पिक्चर बघून आलो भाऊ, आम्ही दोघं
बरं जा आता. हं.
आम्ही आता ए, सुंदर मागून जा ना मग थोडं लांब.
येतो.
थांब ना, होऊन दे त्याचं. हा जा रे.
आम्ही दोघं येतो जाऊन. ए, बाय बाय बाय.
ये फंस गया सीएम, इसे पार्टी की मीटिंग समझ के फंस गया.
आता ते गेलेत बरं का दोघ जण. आणि त्या पोराला ते म्हणलंय की इथपर्यंत जा, त्याला परत मागं घेऊन. फक्त आम्हाला तर बाईची रिएक्शन बघायची. एकदम रेडी वगैरे झालाय.
काय विषय काय राव?
अरे राव काय ए, ए,
काय राव तू राव? भोला भाला सी.
घरात जा, घरात जा.
काढ ना, काढ ना, लवकर जा ना. रडलं काय तू?
आता तुम्ही भैयाचं रिएक्शन बघू शकता.
फायनली प्रँक केलेला आहे, भैया रडला.
असा काहीसा प्रँक आपण भैयासोबत केलेला आहे, तो तुम्ही बघितला असेल. आणि रडायला लागला होता तो बरं का घरात जाऊन. असा माझा आजचा दिवस गेला. फार असं खास काही झालं नाही.